श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, ज्यांची लग्न जमत नाही त्यांच्यासाठी हा खास उपाय आहे किंवा ज्यांची लग्न अगदी जमत जमत येतात पण लग्न अगदी एंड मुमेंटला जाऊन तुटतात किंवा भरपूर स्थळं येतात, स्थळं सांगून येतात, अगदी तुम्ही तिथपर्यंत जाता पण काही ना काही कारणावरून ती लग्न जुळत नाहीत किंवा काहींची एंगेजमेंट होऊनही ती लग्न तुटतात. काहींची तर लग्न अशी होतात की कोणत्या परिस्थितीत जमतात आणि कोणत्या परिस्थितीत होतात हेही कळत नाही, पण काही कालांतराने त्यांच्या नात्यामध्ये इतका दुरावा येतो की ती नाती तुटतात किंवा ते लग्न तुटतं. अगदी वर्ष सहा महिनेही ते नातेसंबंध टिकत नाहीत किंवा एकतर मुलाला तरी काहीतरी दोष निर्माण होतात किंवा मुलीला तरी काहीतरी दोष निर्माण होतात किंवा त्यांच्यामध्ये प्रचंड वादविवाद होतात आणि ते रिलेशन वगैरे तुटतात. आणि काय काय ठिकाणी तर असं होतं की अगदी मुला मुलाची किंवा मुलीची खूप सारी इच्छा असते लग्न करण्याची, पण घरचेच त्यांचं लग्न जमवण्यासाठी उत्सुक नसतात किंवा घरचेच म्हणजे हे घेत नाही, स्टँड घेत नाहीत की आता मुला मुलींचं लग्न केलं पाहिजे. आणि काही काही ठिकाणी उलट असतं की आईवडिलांची खूप सारी इच्छा असते की मुलाचं आणि मुलीचं वय झालेलं आहे, त्यांचं लग्न करावं, पण त्या मुलाचं आणि मुलीचं म्हणणं असं असतं की नाही, मला आधी माझं पूर्ण सेटल व्हायचं आहे, मला पूर्ण सगळं माझं व्यवस्थित झालं, घरदार सगळं नोकरी पाणी, त्यानंतर मला लग्न करायचं आहे. आणि ज्यावेळेस ते लग्नाचा विचार करतात त्यावेळेस त्यांना त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या योग्यतेचा जोडीदार किंवा साथीदार मिळत नाही, त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम होतात. तर हे सारे जे काही प्रॉब्लेम असतील लग्नाविषयी, तर जर तुम्हाला तुमचं लग्न पाच मंगळवार किंवा सात मंगळवारच्या आत जर ज्यांना उरकवायचं असेल त्यांनी निश्चित हा उपाय करा. हा जो उपाय आहे हा विनामूल्य उपाय आहे, हा स्वामी केंद्रातून सांगितलेला उपाय आहे आणि हा उपाय एक हजार एक टक्का शक्य आहे. अगदी एक रुपयाही खर्च न करता तुमचं पाच ते सात मंगळवारच्या आत लग्न जमणार नाही तर लग्न होणार आहे, असे हे उपाय आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे. आणि हा जो उपाय आहे हा मुला मुलीने किंवा तिच्या आईवडिलांनी किंवा आजी अगदी त्या मुला मुलीच्या म्हणजे आजी आजोबांनी किंवा इतर कोणी जरी हा उपाय कोणासाठी जरी केला तरीही चालेल असा उपाय आहे. फक्त उपाय जो आहे हा उपाय मंगळवारीच करायचा आहे आणि उपाय करणाऱ्याने त्यानेच ज्या व्यक्तीने आजच्या मंगळवारी उपाय केला त्याच व्यक्तीने पुढच्याही मंगळवारी म्हणजे कंटिन्यू जे प काही तुम्ही पाच मंगळवारचा संकल्प करणार आहात किंवा सात मंगळवारचा संकल्प करणार आहात तर त्याच व्यक्तीने कंटिन्यू ते पूर्ण तेवढी जी सेवा आहे संकल्पयुक्त सेवा तेवढी पूर्ण करायची आहे. नाहीतर मग आज मी केला म्हणजे आज आईने केला, पुढचा मंगळवार वडिलांनी केला, त्याच्या पुढचा मंगळवार त्या मुलाने केला किंवा मुलीने केला आणि त्याच्या पुढचा आजीने केला, बाबाने, असं चालणार नाही. ज्या व्यक्तीने संकल्प केलेला आहे त्याच व्यक्तीने पाच किंवा सात मंगळवार जितका तुम्ही संकल्प केलेला आहे तितक्या मंगळवारची सेवा त्याच व्यक्तीने करायची आहे. तर उपाय काय आहे ते मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात प्रथम सांगते तुम्हाला साहित्य काय लागणार आहे. तुम्हाला सर्वात प्रथम साहित्य लागणार आहे तर जानवं. जानवं आपल्याला माहिती आहे, जे गणपती बाप्पांना आपण चढवतो पहा, जे धाग्याचं जानवं असतं ते जानवं लागणार आहे. पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. तर एक जानवं लागणार आहे, एक अर्धा मीटर पिवळ्या रंगाचा कपडा लागणार आहे किंवा अगदीच तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा घरात ब्लाऊज पीस जरी असेल तरीही चालेल, काही हरकत नाही, फक्त न वापरणारा असावा. एक ब्लाऊज पीस लागणार आहे, एक जानवं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे ऊस. ऊस कसा लागणार आहे? ऊस हा मुळासहित लागणार आहे आपल्याला. आणि त्या ऊसाला वरती जी पानं असतात, जो शेंडा असतो तो शेंडाही आवश्यक आहे. शेंडा तुटलेला ऊस घेऊन यायचा नाही, मुळासहित आपल्याला तो ऊस उपटून आणायचा आहे. उपटून आणायचा म्हणजे विचारून उपटून आणा, विनाकारण जाण तिथे उपटून आणा तर ती लोकं तुमच्याकडे भांडायला येतील. आता काही जण म्हणतील ताई आमच्या आसपास ऊस नाही, मग काय करू? हे पहा, उपाय तुम्हाला करायचे आहे, सेवा तुम्हाला करायच्यात, मेवा तुम्हाला पाहिजे म्हणल्यावरती याच्यावरती हे पण साहित्य आणण्याचं कामही तुम्हालाच करावं लागेल, साहित्य तुम्हालाच आणावं लागेल, ती सोय तुम्हालाच करावी लागेल. तर जे ज्यांच्या कुणाकडे शेजारी पाजारी ऊस असेल, तुमच्या शेजारच्या पाजारच्या वाडी वस्तीवरती, तिथून ऊस आणा, त्यांना विचारून आणा. किंवा आत्ता सध्या तर ऊसाचं सीझन चालू आहे, त्या लोकांकडनं जरी ऊस तुम्ही आणला तरी चालेल. फक्त एक काळजी घ्या का त्याला किमान पाच सहा तरी मुळं खाली असावी आणि वरती शेंडा हा असावा, एवढी फक्त एक काळजी घ्या. तर ज्यावेळेस तुम्ही शेतामध्ये ऊस आणायला जाणार आहात, सकाळी प्रथम आंघोळ वगैरे करायची. आंघोळ वगैरे केल्याच्या नंतर एका कलशामध्ये पाणी घ्यायचं. कलश नसेल तर तांब्यामध्ये जरी पाणी घेऊन गेलात तरीही चालेल, पाणी घेऊन जायचं. त्या ऊसाला प्रथम पाणी घालायचं. जो ऊस किंवा जे ऊसाचं दांडकं तुम्ही काढणार आहात त्या दांड्याला तुम्हाला पाणी ओतायचं तो कलश भरून, आणि त्याला प्रार्थना करायची आहे की मी ह्या ह्या कामासाठी किंवा माझ्या मुलाचं मुलीचं नाव घेऊन सांगायचं, एवढ्या दिवसांचा संकल्प करणार आहात, एवढ्या दिवसामध्ये माझ्या मुला मुलीचं लग्न जमावं, यासाठी मी घेऊन घरी घेऊन जात आह घरी घेऊन जात आहे, तर यथाविधी माझ्या घरी आगमन करावं अशी प्रार्थना करायची. आणि प्रार्थना करून मग तो ऊस तुम्हाला तिथून काढायचा आहे. ऊस सहजरित्या निघून जातो. ऊस काढायचा, ऊस घेऊन घरी यायचं. घरी घेऊन आल्याच्या नंतरनं तो ऊस व्यवस्थित धुवून घ्या. धुवून झाल्याच्या नंतरनं एका सुक्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. पुसून झाल्याच्या नंतर त्याच्या मुळाची माती वगैरे निश्चित निघणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. अगदी देवघरच्या समोर जर पॉसिबल असेल तर तिथं ठेवा, किंवा घरामध्ये तुमच्या हॉलमध्ये किंवा तुम्हाला जिथं म्हणजे शक्य आहे त्या ठिकाणी तुम्हाला चौरंग किंवा पाट मांडायचा. ए पूर्व दिशेला मांडा, कोणत्याही दिशेला, फक्त दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला मांडलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती जे पिवळ्या रंगाचं वस्त्र सांगितलं ते वस्त्र मांडायचं, म्हणजे टाकायचं. वस्त्र टाकून झाल्याच्या नंतरनं आपल्याला थोडे तांदूळ लागणार आहे. एक दोन पेला जरी घेतलं तरी चालेल. त्या तांदळाची रास घालायची. रास म्हणजे काय, तर एक असा ढीक शिगून आपण असा शिग लावून असा जो ढीक करतो असा एक ढीक करायचा. एकाच ठिकाणी गोलाकार असं ते तांदूळ तुम्हाला ठेवायचं. ते तांदूळ ठेवल्याच्या नंतरनं तुम्हाला जो ऊस जो आहे तो ऊस त्या तांदळावरती बरोबर मधोमध तुम्हाला उभा करायचा आहे. आणि तसा उभा राहणार नाही म्हणून आपल्याला ही जी पूजा आहे ती पूजा मांडताना भीतीच्या कडेला मांडायची आहे, जेणेकरून भीतीचा सपोर्ट घेऊन तो ऊस व्यवस्थित असा भीतीला खेटून उभा राहील.
असा उभा करायचा. उभा केल्याच्या नंतर ना इकडे दीप प्रज्वलित करून, पूजेच्या आधीच आपल्याला मेन दीप प्रज्वलित करून घ्यायचं हे सर्वांना माहिती आहे, कारण आपण कोणतीही पूजा विधी जरी करत असो तर आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घेतो किंवा दिवा लावून घेतो, यासाठी की दिव्याच्या अग्नीने म्हणजे दिव्याची जी काही अग्नी आहे, जी काही ज्योत आहे, अग्नीच्या साक्षीने किंवा अग्नीच्या साथीने आपण ही पूजा करत आहोत, अग्नीला साक्ष मानून आपण पूजा करत आहोत. म्हणून पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर धूप दीप अस दीप अगरबत्ती असेल तर ती लावून घ्या. ते लावून झाल्याच्या नंतर ना हळद कुंकू घ्यायची आहे. हळद कुंकू तुम्हाला उसाला लावून घ्यायची. उसाला लावून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला जे जानवं सांगितलं ते जानवं जी ऊसाची पानं आहेत त्या पानांपैकी एका पानामध्ये तुम्हाला ते जानवं गुंतून द्यायचं आहे किंवा जानवं ठेवून द्यायचं आहे. जानवं ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला हातामध्ये तांदूळ घ्यायचं, सॉरी प्रथम पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडंसं तांदूळ ठेवायचं, एखादं फुल असेल तर फुल ठेवा आणि संकल्प बोलायचा आहे की माझ्या मुला मुलीचं नाव घ्या, मुलाचं किंवा मुलीचं नाव घ्यायचं, ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांचं नाव घ्यायचं आणि बोलायचं की मी सात मंगळवार किंवा पाच मंगळवार माझ्या मुलीचं लग्न जमावं, लग्न व्हावं यासाठी ही पूजा करत आहे किंवा हा विधियुक्त उपाय करत आहे, तर निश्चित माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न एवढ्या एवढ्या पाच मंगळवारमध्ये होऊन होऊ द्या, अशी असा संकल्प करायचा आहे. हे संकल्प झाल्याच्यानंतर ना ते संकल्पयुक्त तांदूळ वगैरे जे काही आहे ते तुम्हाला एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना पुन्हा हात जोडायचं. हात जोडून जर मुलगा असेल तर मुलाला किंवा मुलगी असेल तर ओम दुगे दुर्गाय नमः, ओम दुगे दुर्गाय नमः, ओम दुगे दुर्गाय नमः या मंत्राचं तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपली जी जपमाळ आहे ती एकशे आठ वेळा जपमाळ करायची आहे. आणि जर आई वडील किंवा आजी आजोबा किंवा इतर कोणी आपल्या मुलामुलींसाठी जर ही पूजा करत असेल किंवा हा उपाय करत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तुमची जी कुलदेवी आहे किंवा जे कुलदैवत आहे त्यांचं नामस्मरण एक माळ करायचं आहे. मग ज्यांची महालक्ष्मी असेल किंवा ज्यांची आई भवानी असेल त्यांचं जर नामस्मरण केलं तरीही चालेल, काही हरकत नाही, किंवा स्तोत्र वगैरे जरी म्हटलं तरीही चालेल. अशा प्रकारे तुम्हाला ही जी सेवा आहे ही तुम्ही जितक्या मंगळवारचा संकल्प केलेला आहे तितक्या मंगळवार करायचे आहे. ज्यांनी पाचचा केला आहे पाचचे करा, ज्यांनी सातचा केला आहे सातचं करा. जर तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न दोन किंवा तीन मंगळवारमध्ये जरी झालं तरीही तुम्ही संकल्प केलेला आहे तरी तुम्हाला ती सेवा पूर्ण करायची आहे, कारण तर संकल्पयुक्त सेवा आहे. निश्चितच काहींना पहिल्याच मंगळवारी पण फरक जाणवेल, काहींना दुसऱ्या मंगळवारमध्ये लग्न जमेल, काहींचं तिसऱ्या मंगळवारी लग्न होईल. पण तिसऱ्या मंगळवारी जरी लग्न झालं तुमचे पाच दोन मंगळवार पेंडिंग आहे, लग्न झाल्याच्या नंतर पण ते दोन मंगळवारचं पूर्ण करायचे आहे सेवा. आणि निश्चितच सेवा पेंडिंग ठेवायची नाही, कारण आपण भगवंताला साक्षी मानून ही सेवा करत आहोत म्हणून करायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यावेळेस तुम्हाला विटाळ सुतक मासिक धर्म येईल तर त्यावेळेस तुम्हाला ते मंगळवार स्किप करायचे आहेत आणि त्याचे पुढचे मंगळवार धरायचे आहेत. म्हणजे आता समजा माझे दोन मंगळवार झाले आणि मध्ये मला पिरियड आली, तर तुम्हाला काय करायचं आहे, तो मंगळवार सोडायचा, त्याच्या पुढचा मंगळवार मंगळवार येईल तो तिसरा मंगळवार धरायचा, मग त्याच्यानंतर त्याचा चौथा असं धरायचा. किंवा जर विटाळा आलं, तुमचे चार मंगळवार झालेत आणि विटाळा आला, मग काय करायचं, तर मग तो मंगळवार सोडायचा, ते दोन मंगळवार जाणार तुमचे, दोन मंगळवार सोडायचे, त्याच्या पुढचा मंगळवार पाचवा मंगळवार धरायचा. चालतं, असं केलं तरीही चालतं, काही हरकत नाही. फक्त सेवा करताना जिथे पहिला उपाय करायला सुरुवात केली त्याच घरामध्ये सेवा करा. आज इथं केली, उद्या मामाच्या गावाला केली, परवा दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी केली, म्हणजे तिसऱ्या मंगळवार मैत्रिणीच्या घरी केली, असं चालणार नाही. ठिकाण एकच असावं. आणि सर्वात महत्त्वाचं तर साहित्य ताई काय करायचं, साहित्य पहा, जे तांदूळ आहे ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना वगैरे खाऊ घालू शकता, पक्ष्यांना वगैरे खायला द्या, किंवा एखाद्या गरीब व्यक्ती असेल तर त्याला दान जरी केले तरीही चालतील. जे कापड आहे ते कापड तुम्ही पुढच्या मंगळवारी वापरू शकता, काहीही हरकत नाही. जे ऊस आहे हा ऊस तुम्ही एखाद्या गरीबाला वगैरे दान करू शकता किंवा निर्माल्यामध्ये वगैरे टाकू शकता, तेही चालेल. जे दान जे जानवं सांगितलेलं आहे, ज्या जे जानवं आहे हे निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलं तरीही चालेल. प्रत्येक मंगळवारी नवीन जानवं आणायचं आहे आणि नवीन तांदूळ घ्यायचे आहेत आणि नवीनच ऊस आणायचा आहे. प्रत्येक मंगळवारी तुम्हाला कलश भरून घेऊन जायचा आहे. त्या पहिल्यांदा तो कलश किंवा तांब्या भरून ते पाणी त्या ऊसाला टाकायचं, नंतर तो ऊस घेऊन यायचं. प्रत्येक मंगळवारी नवीन ऊस आणायचा आहे. पहा, अशी हा साधी सोपी सेवा आहे, साधा सोपा उपाय आहे. निश्चित करा, निश्चित तुम्हाला याची प्रचिती येणार आहे. का तर स्वामी केंद्रातून सांगितलेला उपाय आहे, निश्चितच अनुभव सिद्ध आहे, म्हणून तुमच्यापर्यंत माहिती घेऊन आलेले आहे. आणि ह्या उपायामुळं ज्यांचं लग्न जमणार आहे त्यांना जी साथीदार भेटणार आहे किंवा जो साथीदार भेटणार आहे हा त्यांच्या आयुष्यामध्ये कोणताही प्रसंग जरी आला तरीही साथ सोडणार नाही. त्यांचा परपंच इतका सुखासमाधानाने चालेल की शेजारी पाजारचे शत्रू मित्र सगळेजण तोंडात बोटं घालतील की बाबा रे याचं इतकं छान कसं झालं. कारण स्वामी मार्गातील व्यक्तींनी जे काही स्वामी मार्गातले उपाय केले आणि ज्यांचं ज्या काही सेवेने त्यांना प्रचिती आली त्या सेवेंची जी प्रचिती आलेली असते त्या सेवेमुळे जे साथीदार जे मित्र भेटलेले असतात ते कधीच दूर जाते नाहीत आणि ते कधीच धोका देत नाहीत. भलेही पर कितीही वाईट प्रसंग येऊ द्या तरीही ते तुम्हाला साथ देणार. म्हणून हा उपाय करून ज्यांचं लग्न जमणार आहे त्यांच्या जीवनाचं सोनं होणार आहे. तर माहिती निश्चित तुम्ही उपाय करा. इतर जे लोक आहेत तुमच्या जवळपासचे नातेसंबंधातील त्यांच्यापर्यंतही व्हिडिओ शेअर करत चला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, जेणेकरून असे व्हिडिओ बनवायला छान वाटतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.